Audio Jungle. Audio Jungle.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा बुलढाणा जिल्ह्यात ठिकठिकाणी निषेध. नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याप्रकरणी आज काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात बुलढाणा जिल्ह्यात विविध ठिकाणी निदर्शने करण्यात आली. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी जिल्हाध्यक्ष गणेश खडोळ सर, दसरे सर, रामेश्वर विश्वनाथ गंडाळ, अशोक अप्पा निचक, परमेश्वर अशोक मोरे, गजानन प्रल्हाद आगाव, किशोर पंडित, विठ्ठल वलटे, राजू सनानसे यांच्या नेतृत्वाखाली स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या भक्तगणांनी विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात निषेध नोंदवत माफी मागण्याची मागणी केली. MaharashtraLokNews चॅनलसाठी उपसंपादक रघुनाथ आगाव, विदर्भ विभागीय.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय श्रीराम.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.